नमस्कार, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen. आज मी बनवणार आहे टेस्टी मस्त अशी झटपट butter garlic egg recipe. चला मग सुरू करूया. तर हे बघा, इथे मी 6 अंडी फोडून घेतली आहेत. तर मी आता याला चांगलं मिक्स करून घेते. हे बघा, हे आता असं मिक्स झालं आहे. आता मी थोडीशी काळी मिरी पावडर करते. आता मी चिल्ली फ्लेक्स टाकून घेते, 1 चमचा मीठ. याला आता आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं मिक्स चांगलं करून घ्यायचं. तर हे बघा, मी 1 चमचा ऑइल टाकून घेते आणि बटर टाकते. हे बघा, आता मी याच्यामध्ये हे अंडा टाकून घेते. हे बघा असं, आणि याला चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. बघा, गॅस मीडियमच ठेवायचा. तर हे बघा, मी याचे असे बारीक बारीक पीस करून घेतले. आता मी गॅस बंद करून या प्लेटमध्ये काढून घेते. तर आता मी परत 1 चमचा तेल टाकते. हे बघा, इथे बटर टाकून घेते. याला आपण चांगलं आता मिक्स करून घेऊया. गॅस आपण मीडियमच ठेवायचा, फास्ट नाही करायचा. तर 2 चमचे मी garlic टाकून घेते. बघा, याला आपण हलका फ्राय करायचं, जास्त नाही. हे आता ब्लॅक पेपर टाकून घेते. बघा, 1 चमचा आहे. गॅस आपण मीडियम ठेवूनच बनवायचा आहे. आता चिली फ्लेक्स टाकून घेते. 1 चमचा चिली फ्लेक्स आहे. 1 मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचा असं आपण. हे बघा, त्याला आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि इथे मी एक माप दूध घेतलं आहे, ते दूध घालते बघा. हे बघा, असंच सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं. 1 चमचा मीठ टाकून घेते, कारण आपण अंड्यामध्ये पण मीठ टाकलं आहे ना. त्याला आता आपण चांगले जरा उकळी घेऊया. गॅस थोडा मीडियम करूया. हे बघा, आता मी ऑरेगॅनो टाकून घेते. इथे मी हे बघा, हे कोथिंबीर घेते अशी बारीक करून. आता हे अंडा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आपण. त्याला आता आपण चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर हे बघा, आपलं Butter Garlik Egg तयार झालं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.